आधार क्रिटिकल केअर सेंटर हे सर्वसामान्यांचे आधार केंद्र व्हावे असे प्रतिपादन नामदार संजय राठोड यांनी केले आहे.
राठोड बंधूंच्या माध्यमातून सोलापूरमध्ये उभारण्यात आलेलं आधार क्रिटिकल केअर सेंटर हे सर्वसामान्य नागरिकांच्या सेवेचा केंद्रबिंदू व्हावं. डॉक्टर राठोड यांच्या हातून सर्वसामान्य नागरिकांची चांगली सेवा घडावी. हे हॉस्पिटल भविष्यात 100 बेडचं व्हावं असं मत राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी व्यक्त केलं. सैफुल परिसरातील आधार क्रिटिकल केअर सेंटरचं उद्घाटन राठोड यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी ते बोलत होते. दरम्यान नामदार राठोड म्हणाले की एकाच कुटुंबातील सदस्य असून कोणतीही अडचण आली तर कधीही हाक द्या, मी आपल्या मदतीसाठी सदैव तयार आहे. या हॉस्पिटलच्या माध्यमातून शासकीय योजनाही राबवण्यात याव्यात. शासकीय योजनांबाबत कोणताही संभ्रम न ठेवता या हॉस्पिटलनं स्वतःहून योगदान द्यावं अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली.
आधार क्रिटिकल केअर हॉस्पिटलच्या या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत, याचा आपल्या सर्वांना मनापासून आनंद या ठिकाणी आहे. सोलापूर शहराच्या वैभवामध्ये या हॉस्पिटलमुळे किंवा या केअर हॉस्पिटलमुळे खऱ्या अर्थानं वैभवामध्ये भर पडलेली आहे. सर्वसामान्य रुग्णांना आधार देण्यासाठी हे आधार क्रिटिकल आणि केअर हॉस्पिटल या ठिकाणी कार्यान्वित राहणार आहे. आणि योगेश भाऊ राठोड डॉक्टर आणि शीतलताईचं आता थोडक्यामध्ये मला या ठिकाणी समजलं की जेव्हा कोविडचा कोरोनाचा काळ होता त्यावेळेस जीवाची पर्वा न करता योगेश भाऊंनी या ठिकाणी रुग्णांना जी सेवा पुरवली ती आपल्या सर्वांसाठी अतिशय गर्वाची आहे, अभिमानाची आहे आणि कौतुक त्यांचं करावं तेवढं शब्द या ठिकाणी कमी पडतात. खरं तर UPSCचं शिक्षण घेण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि अशामध्ये हा जो व्याप आहे, डॉक्टर म्हणल्यानंतर त्यांचं जीवन दोघांचे हे स्वतःसाठी राहत नाही तर दुसऱ्यांसाठी हे जीवन ते जगतात. आणि या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं योगेश भाऊ आणि शीतलताईंचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जास्तीत जास्त या ठिकाणी लोकांची सेवा, रुग्णांची सेवा त्यांच्या हातातून घडो, त्यांना सुख समृद्धी, भरभराटी आणि आरोग्यमय जीवन स्वतः या ठिकाणी मिळो अशा पद्धतीचा प्रार्थना सुद्धा परमेश्वराकडे करतो.
दरम्यान विजयपूरचे आमदार देवानंद चव्हाण, तुळजापूरचे बापू राठोड, डॉक्टर नितीन तोष्णीवाल, युवराज राठोड, डॉक्टर योगेश राठोड, डॉक्टर शीतल पवार राठोड यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर योगेश राठोड यांनी केलं.
उपस्थितीत मला सुरुवातीला बोलण्याची जी संधी दिली त्याच्याबद्दल, म्हणजे मी स्वतः थोडासा घाबरतोय बोलण्यासाठी, एवढ्या मोठ्या लोकांच्या समोर बोलणं आणि या उद्घाटन सोहळ्याला माननीय श्री संजयजी राठोड साहेब, मृद व जलसंधारण मंत्री आले, माननीय आमदार साहेब देवानंद भाऊ चव्हाण आले, त्यांचे मी भरपूर आभार मानतो आणि आम्हाला आमच्या हॉस्पिटलला भेट देऊन हे करून आमची भरपूर अशी मदत करतायत दोघी. धन्यवाद.
आधार क्रिटिकल केअर सेंटरचं उद्घाटन डॉक्टर योगेश राठोड यांनी आपल्या मातापित्यांच्या हस्ते व नामदार संजय राठोड यांच्या हस्ते फीत कापून केलं. यावेळी प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.